नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये काही महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. सध्या प्रेफरन्स लॉक झालेले आहे आणि सर्व याच गोष्टीची वाट बघत आहेत की याद्या कधी लागणार आहेत, निवड यादी कधी लागणार आहे. प्रत्येकाची म्हणजे हीच कमेंट येत आहे की मॅडम नेमक्या याद्या कधी लागणार आहेत. तर आज आपण त्याच विषयावर सविस्तर बोलणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पॉझिटिव्ह व्हिडिओ आहे, प्रत्येकाने नक्की बघा. बघा आता मित्रांनो की सध्या पवित्र पोर्टलवर आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता याद्या ज्या आहेत, जर मागचा विचार केला तर मागच्या भरतीमध्ये याद्यांना वेळ लागला होता. मग आताही तसा वेळ लागेल का, किंवा या याद्या याच महिन्यात लागतील का, किंवा याच आठवड्यात याद्या लागतील का, तर या संदर्भामध्ये मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. बघा मित्रांनो, हे जे आपलं काम जे आहे म्हणजे शिक्षक भरतीचं प्रेफरन्स लॉक झाल्यानंतरचं जे काम आहे, याद्या तयार करण्याचं काम, हे तलिस्मा सॉफ्टवेअर कंपनीला जी बँगलोरची आहे त्यांना दिलेलं आहे. तर या याद्या करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. या याद्या या महिन्याच्या शेवटपर्यंत लागण्याची दाट शक्यता आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की बऱ्याच जणांना असं वाटत असेल की या आठवड्यात लागतात की काय, किंवा पुढच्या आठवड्यात. तर मित्रांनो, म्हणजे याद्या कधी लागणार याची जी डेट आहे ना, ही अगोदरच तुम्हाला न्यूज बुलेटिनद्वारे आयुक्तांकडून येणार आहे. म्हणजे जवळजवळ काम पूर्ण झाल्यानंतर त्यांच्याकडून तुम्हाला डेट फिक्स येणार आहे. परंतु सध्या कधी लागू शकतात तर या आठवड्याच्या शेवटी लागतील, किंवा माझ्या मते हा आठवडा पूर्ण जाऊन जो 26 तारखेचा आठवडा येतो त्या आठवड्यात कधीही लागू शकतात. इव्हन 28-29 फेब्रुवारी झाल्यानंतर 1 तारखेपर्यंत देखील याद्या लागू शकतात, कारण की तो आठवडा 2 तारखेपर्यंत येतो, 2 मार्चपर्यंत येतो. कसा? कारण दररोज काम चालू आहे, टेस्टिंग दररोज चालू आहे आणि रोज जो काही प्रॉब्लेम येत आहे त्याच्यावर सोल्युशन काढण्याचं काम देखील चालू आहे. बघा मित्रांनो, याद्या कशा लावल्या जातात म्हणजे हे जरी इंटरनेट म्हणजे काय यंत्राद्वारे काम असलं तरी देखील, सॉफ्टवेअरद्वारे काम असलं तरी देखील ते ऑपरेट करणं, त्या या सगळ्या गोष्टी ज्या ते कंपनीद्वारे हँडल केल्या जातात. मग ते प्रत्येक पर जिल्ह्या वाईज, कास्ट वाईज त्यांना इनपुट द्यावं लागतं, त्यानुसार आउटपुट आणि प्रत्येक गोष्ट त्यांना चेक करावी लागते. मग तुम्ही विचार करा की टोटल 34 जिल्हा परिषदा किंवा महानगरपालिका, नगरपालिका, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाने प्रेफरन्स दिलाय आणि प्रत्येक ठिकाणी किती जागा आहेत. एखादं ठिकाण घ्या, तिथे समजा 30 जागा आहे, 40 जागा आहे, मग त्या कास्ट वाईज सगळ्या गोष्टी तिथं पुट करणं, मग सॉफ्टवेअर त्याद्वारे तुमच्या याद्या तयार करणं, त्यात जर काही प्रॉब्लेम आला तर ते करेक्शन करणं, तर त्याला मग ते जसं जसं काम चालेल तसं तसं त्याला वेळ लागू शकतो. परंतु तरी देखील काम लवकरात लवकर पूर्ण करून या महिन्यात याद्या लावण्याचं, म्हणजे आचारसंहितेपूर्वी याद्या लावण्यासाठी सध्या खूप जास्त मेहनत चालू आहे, त्यामुळे याद्या लागणार आहे. 99.99% याद्या या आचारसंहितेपूर्वीच लागणार आहे. डेट कळेलच, म्हणजे या आठवड्यात लागतात, पण माझ्या मते या आठवड्यात लागणार नाही, कारण काम दिसतं तितकं सोपं नाहीये, वेळ लागू शकतो. त्यामुळे शक्यतो पुढच्या आठवड्यामध्ये, पुढचा पूर्ण आठवडा धरा आणि त्यामध्ये पण डेट अगोदर आयुक्त सांगणार आहे असं त्यांनी मागे सांगितलेलं होतं की तुम्हाला डेट त्याची अगोदरच कळून जाईल. त्यांचा एका याच्यामध्ये मी ऐकलेलं होतं. तर अशा प्रकारे याद्यांच्या संदर्भामध्ये आहे आणि खूप पॉझिटिव्ह न्यूज आहे मित्रांनो ही, कारण की याला जास्त उशीर होत नाही आहे. म्हणजे जवळजवळ ज्या काही याचिका होत्या त्या याचिकांबद्दल शासनाने स्वतःची भूमिका मांडलेली आहे आणि जशा जशा गोष्टी समजा याद्या तयार करताना काय काय गोष्टी त्यांना समजा सेम मार्क्स वगैरे समान गुण असेल तर मग काय, मग त्याबद्दल सूचना वगैरे काढल्या जात आहे. याचा अर्थ असा आहे की आपलं जे काम आहे ते चालू आहे, जोपर्यंत काम पूर्ण 100% होत नाही तोपर्यंत याद्या लागतील कशा, तर मग त्यासाठी वेळ आहे. तर त्यामुळे हा आठवडा पुढचा आठवडा असा धरा, जेणेकरून आपल्याला 1 मार्चच्या पूर्वी याद्या लागाव्यात किंवा 1 मार्चच्या पूर्वी लागतील अशी 99% तरी गॅरंटी आहे. परंतु जर काही थोडंफार टेक्निकल इश्यू किंवा थोडंफार काही काम राहिलं तर 1-2 दिवस इकडं तिकडं, परंतु आचारसंहितेपूर्वी याद्या लागतील हे मात्र फिक्स आहे. आता कालच आपल्या न्यूज बुलेटिनला सूचना आलेल्या होत्या की ज्यांना समान मार्क असतील त्यांचं काय. बऱ्याच जणांनी मला मागे विचारलं होतं, तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की वय म्हणजे वय ज्येष्ठतेनुसार ज्यांना जास्त म्हणजे ज्याचं वय जास्त त्याचं सिलेक्शन होईल. तर इथे त्यांनी क्रायटेरियाच दिलेला आहे मित्रांनो की सर्वात अगोदर जर समान गुण असतील आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचं पाल्य असेल तर त्याला त्याचं सिलेक्शन अगोदर होतील. ए आणि बी कॅन्डिडेट आहे, त्यामध्ये सेम गुण आहे 120 120, तर त्यामध्ये एचं आत्महत्याग्रस्त पालकांचं पाल्य आहे, शेतकऱ्यांचं पाल्य आहे, तर मग एचं सिलेक्शन होईल, बीचं मग त्याच्यानंतर होईल. पण समजा आत्महत्याग्रस्त म्हणजे नसेलच, शेतकऱ्याचं पाल्य नसेल, तर अशा वेळी काय, तर अशा वेळी वयाचा क्रायटेरिया लावला जाईल. परंतु काही वेळा असंही होतं ना, वयही सेम येतं, एकदम डेट ऑफ बर्थ सेमच असते. मग अशा वेळी ज्याचं शिक्षण जास्त, म्हणजे एखाद्याचं ग्रॅज्युएशन असेल, एखाद्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, तर मग पोस्ट ग्रॅज्युएशनवाल्याला चान्स जास्त. परंतु आता असं आलं की थर्ड टाईमही पोस्ट ग्रॅज्युएशनही दोघांचे म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन देखील आहे, मग म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा हायर क्वालिफिकेशन सेम आहे, PhD पर्यंत आहे, सेमच आहे. मग अशा वेळी काय, अशा वेळी तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे तुमचे शैक्षणिक पात्रता म्हणजे D.Ed B.Ed मध्ये तुम्हाला किती मार्क्स आहेत, ज्याला जास्त मार्क्स आहेत त्याचं सिलेक्शन होईल. मग तिथेही सेम आलं की मग पुन्हा 12वी 10वी असं येतं, तर मग एखाद्या ठिकाणी तरी कमी जास्त होऊन जातं. एकदम एक्झॅक्ट दोन कॅन्डिडेटचं इतकं सेम असू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे प्रत्येकजण स्वतःचं डेस्टिनी प्रत्येकाची वेगळी असते, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी मार्क्स नाही, एका ठिकाणी तरी तो वेगळा येतो. तर अशा प्रकारे हे सिलेक्शन होणार आहे. मग ह्या कशा की गोष्टी टप्प्याटप्प्याने आयुक्त कार्यालयातून आपल्याला न्यूज बुलेटिनद्वारे सूचना देखील येत आहे. आणखी काही महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहे मित्रांनो, त्यात मला काही महत्त्वाचं वाटलं तेच मी तुम्हाला सांगते की काही ठिकाणी म्हणजे आयुक्तांचं असं म्हणणं आहे की काही जण गैरव्यवहार करू शकतात किंवा आर्थिक व्यवहार करून तू हे काही जणांना असं सांगितलं गेलेलं आहे की तू हेच प्रेफरन्स टाक किंवा या ठिकाणी तुझं इथे सिलेक्शन होईल, म्हणजे अशा अशा गोष्टी पैसे किंवा आर्थिक व्यवहार ह्या गोष्टी घडत आहेत. तर असं काही जर घडत असेल तर मित्रांनो सावध राहा, कारण शिक्षक भरतीमध्ये हे होणार नाही. स्वतः आयुक्त ह्या गोष्टी बघत आहेत, त्रयस्थ कंपनीला दिलेला आहे. आणि आता ही जी भरती प्रक्रिया ही काही तलाठी किंवा सरळ सेवेच्या अन्य भरती प्रक्रियेसारखी नाही आहे. तुम्ही पेपर दिला, तुमच्याकडे मार्क्स आहेत, आता इथे TET CTET candidate आहे, त्याचबरोबर सब्जेक्ट वाईज आहे, खूप गोष्टी आहेत याच्यामध्ये. आणि या प्रत्येक गोष्टीचा म्हणजे बऱ्यापैकी आपल्या अभियोग्यताधारकांपैकी माझ्या मते 50% जास्त किंवा जास्तीत जास्त अभियोग्यताधारक आहे ज्यांना point to point GR to GR सगळ्या गोष्टी माहिती आहे. आणि अचानकच आपल्याकडे याद्या देखील आहे, अचानकच मार्क वाढीव वगैरे अशा गोष्टी होणार नाही. त्यामुळे कुणी जर असं करत असेल तर तुम्ही त्याला बळी पडू नका, पैसे वगैरे देऊ नका, कारण तुमचे पैसे जाणार आणि जे काही व्यक्ती आहे ते काम तसं काही होणार नाही, कारण हे त्रयस्थ कंपनी करत आहे आणि हे सगळं सॉफ्टवेअरद्वारे काम होणार आहे. त्यामुळे तुम्ही असा विचार करू नका की मला समथिंग एका व्यक्तीने विचारलं मी तोच प्रेफरन्स अगोदर दिला तर तोच तिथंच तुम्हाला बोलवलं जाईल किंवा तिथंच तुमचं सिलेक्शन होईल, याची गॅरंटी खूप जास्त कमी आहे, कारण सिलेक्शन प्रोसेस खूप वेगळी आहे. ही शिक्षक भरतीची सिलेक्शन प्रोसेस खूप जास्त वेगळी आहे, तर त्यामुळे यापासून सावध राहा. आता राहिलं की संस्थेमध्ये आता बऱ्याच जणांना असं वाटतं की गैर प्रकार होऊ शकतो, म्हणजे काही गोष्टींची मागणी होऊ शकते. तर तुम्हाला असं जर आढळत असलं तर तुम्ही तक्रार देऊ शकता, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये द्या किंवा आयुक्त कार्यालयामध्ये देखील तुम्ही सांगू शकता की असं असं होत आहे. उलट ही गोष्ट चांगली आहे की तुम्ही त्या गैर व्यवहाराला बळी न पडता तुम्ही त्यांची कंप्लेंट द्या, जेणेकरून तुमचं तिथं सिलेक्शन होईल. कारण पुन्हा भरती होणार नाही मित्रांनो. म्हणजे जेवढ्या आता ह्या वर्षामध्ये झाल्या ना, तर नंतर खूप म्हणजे जागाच अशा 100, 50 अशाच जागा निघतील शिक्षक भरतीच्या बाबतीत. तर मी तुम्हाला सांगते त्याहीपेक्षा कमी निघतील, जास्त जागा निघणार नाही. तर पहिला टप्पा झाला, दुसरा होईल पण त्याच्यानंतर नाही. दुसरा देखील टप्पा याच भरतीमधून होणार आहे हे लक्षात ठेवा. बरेच जण म्हणतात की मॅडम दुसऱ्या टप्प्यासाठी थर्ड टेट होईल का? तर अजिबात नाही मित्रांनो, थर्ड टेट होण्याचा प्रश्नच येत नाही, कारण दुसरा टप्पा याच भरती प्रक्रियेमधल्या काही जागा आटवल्या, म्हणजे जसं की 10% 10% जागा त्यांनी हे केलेल्या आहेत. आणि पुन्हा या भरती प्रक्रियेमध्ये बरेचसे आता जे माजी सैनिक वगैरे या जागा मिळणार नाहीत, मग त्या कन्व्हर्ट होऊन येतील किंवा त्यांनी जर इमिजिएट केल्या तर वेल अँड गुड, परंतु ह्या ज्या जागा आहेत ना त्या सेकंड टप्प्यामध्ये येतात शक्यतो, म्हणजे आपण मागचा इतिहास बघता, परंतु आता सध्याचे आयुक्त भरपूर ऍक्टिव्ह दिसत आहे, तर ते कदाचित इमिजिएट तुम्हाला कन्व्हर्ट करून देऊ शकतात. तर मग त्या झाल्या. रिक्त अपात्रच्या जागा देखील इमिजिएटच येतात, पण आता हे कसं होतं ते बघूया. तर अशा प्रकारे या गोष्टी आहे की या सगळ्या ज्या जागा आहेत त्या याच भरती प्रक्रियेतील आहे, त्यामुळे याच टेट मार्फत सेकंड राऊंड होईल, दुसरी फ्रेज होईल किंवा काही जागा इमिजिएट कन्व्हर्ट करून दिल्या जातील, काही जागा नंतर येतील. तर जो दुसरा टप्पा होणार आहे तो याच टेट मार्फत होणार आहे. काही जागा येणं बाकी होतं, ज्यांचं रजिस्ट्रेशन बाकी होतं, आणि मग हा टप्पा झाल्यानंतर थर्ड टेट होईल आणि नंतर पुन्हा ज्या जागा निघतील, कारण पुन्हाही लोक रिटायर्ड होणारच आहेत, तर मग त्यानंतर त्या जागा निघतील, मग थर्ड टेट होईल. तोपर्यंत सध्या तरी थर्ड टेट होणार नाही, म्हणजे होईल थर्ड टेट एप्रिल मे नंतर होईल, कारण ही प्रोसेस तोपर्यंत पूर्ण होते. तर अशा प्रकारे या काही महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत. तुम्हाला आता मी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ टाकला आहे की इंटरव्ह्यू म्हणजे डेमो कसा द्यावा हा व्हिडिओ टाकला आहे, तर बघून घ्या. मी नेक्स्ट आणखी पण एखादा व्हिडिओ बनवेल, कारण कसं आहे की काही ज्या संस्था आहेत मित्रांनो ज्या फक्त क्वालिटी बघतात, इवन विथ इंटरव्ह्यूमध्ये देखील काही संस्था फक्त क्वालिटी बघतात. त्यामुळे तुम्हाला खूप परफेक्ट डेमो जर करून गेले तर तुम्हाला ZP सारखं आहे ना मित्रांनो व्यवस्थित डेमो द्यायचा आणि सिलेक्शन तुमचं. तर मी एक व्हिडिओ टाकला आहे, खूप म्हणजे मला तरी असं वाटतं की खूप त्यामधून शिकण्यासारखं. एकदा तो व्हिडिओ बघा, वाटलंच तर त्याची लिंक देऊन टाकेल डिस्क्रिप्शनमध्ये किंवा इथे आय बटनवर लावून देईल, तर तो व्हिडिओ बघा तुम्ही डेमोचा, कारण तुम्हाला आत्तापासूनच तयारी करायची. याद्या लागल्यानंतर डेमॉन्स्ट्रेशन तुमचं स्टार्ट होऊन जाईल, तुम्हाला डेट्स येतील किंवा तुम्हाला स्वतः संस्थेला अप्रोच करावं लागेल. ज्यांचं ZP मध्ये सिलेक्शन झालंय तर त्यांचं तर मग म्हणजे त्यांना तर आता पुढचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तर डॉक्युमेंट्स कुठकुठले लागतात तर त्यासाठी मी व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला डॉक्युमेंट्स म्हणजे एज्युकेशनल डॉक्युमेंट्स कधीचे लागतात, त्याचबरोबर अदर डॉक्युमेंट्स कधीपर्यंतचे लागतात, मी सगळं डिटेलमध्ये सांगितलं. एकदा तो व्हिडिओ जाऊन बघा, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात त्याची लिस्ट मी आपल्या टेलिग्राम चॅनलला दिली आहे, तिथं जाऊन तुम्ही ती लिस्ट चेक करा. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे तर त्याचा नमुना देखील मी चॅनलला टाकून देते, तिथं जाऊन तुम्ही बघा आणि सगळे डॉक्युमेंट्स तयार करून ठेवा. आणि लवकरात लवकर यादी लागो, बघूया आता यादी कधीपर्यंत लागते, तर लवकरात लवकर यादी लागो ही शुभेच्छा तुमच्या सर्वांना. आणि तुमच्या मनामध्ये काहीही डाऊट असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.